नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. येत्या पाच वर्षात मेक इन इंडियाच्या माध्यमातून देशाची संरक्षण सिद्धता दुप्पट करण्याचा पंतप्रधानांचा निर्धार. संरक्षण क्षेत्रात परदेशी उद्योजकांनी भारताशी धोरणात्मक भागीदारी करावी, पंतप्रधानांचं आवाहन. देशभरात स्वाईन फ्लूच्या रुग्णसंख्येत वाढ, महाराष्ट्रात अठ्ठ्याऐंशी नवे संशयित रुग्ण. महाराष्ट्र आणि तेलंगणा यांच्यातला धरण प्रकल्पांचा वाद संपुष्टात, मुख्यमंत्र्यांची शिष्टाई यशस्वी. आणि विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत बांगलादेशच्या आव्हानाचा पाठलाग करताना अफगाणिस्तानची दमछाक. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. येत्या पाच वर्षात मेक इन इंडियाच्या माध्यमातून देशाची संरक्षण सिद्धता दुप्पट करण्याचा निर्धार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला. बंगळुरू इथं एरो इंडिया शो या हवाई प्रदर्शनाचं आज उद्घाटन करताना ते बोलत होते. येत्या पाच वर्षात देशांतर्गत संरक्षण उत्पादन चाळीस टक्क्यांवरून सत्तर टक्क्यांपर्यंत नेण्याचा सरकारचा निर्धार असून त्यामुळे देशाची संरक्षण सिद्धता दुप्पट होईल आणि आयातीत वीस ते पंचवीस टक्के घट होऊन परकीय चलनाची बचत होईल, असा विश्वास मोदी यांनी यावेळी व्यक्त केला. देशांतर्गत संरक्षण उद्योगात अपेक्षित वाढ करणं शक्य झालं तर देशात अतिरिक्त एक लाख ते सुमारे सव्वा लाख थेट कुशल रोजगार निर्माण होतील, असं ते यावेळी म्हणाले. त्यासाठी या क्षेत्रातल्या कौशल्य विकासाला चालना देण्याची आवश्यकता त्यांनी व्यक्त केली. या प्रदर्शनाच्या माध्यमातून संरक्षण क्षेत्रात एका नव्या युगाची सुरुवात होत आहे, असंही ते म्हणाले. संरक्षण उद्योगासाठी भारत हे महत्त्वाचं जागतिक केंद्र ठरेल, असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला. परदेशी कंपन्यांनी केवळ विक्रेते म्हणून भारतासाठी भूमिका बजावू नये, तर त्यांनी भारताचे धोरणात्मक भागीदार बनावं, असं आवाहन मोदी यांनी यावेळी केलं. देशांतर्गत तसंच परदेशी कंपन्यांसाठी उद्योगाला अनुकूल असं वातावरण निर्माण केलं जाईल, असं आश्वासन त्यांनी दिलं. तसंच भेदभावमुक्त कर प्रणालीची ग्वाहीही पंतप्रधानांनी दिली. बलशाली संरक्षण उद्योग देशाला अधिक सुरक्षित तर करेलच, पण त्याचबरोबर अधिक प्रगतही करेल, असं ते म्हणाले. भविष्यात तंत्रज्ञान महत्त्वाची भूमिका बजावणार असून त्यादृष्टीनं आपल्या संरक्षण दलांना सिद्ध करण्याची, त्यांचं आधुनिकीकरण करण्याची गरज पंतप्रधानांनी व्यक्त केली. यावेळी संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर, वरिष्ठ अधिकारी आणि जगभरातले शेकडो उद्योजक उपस्थित होते. या विमान प्रदर्शनात दोनशे पंच्याण्णव भारतीय कंपन्या तर तीनशे अठ्ठावीस परदेशी कंपन्या सहभागी झाल्या आहेत. सर्वाधिक चौसष्ट कंपन्या अमेरिकेच्या असून दुसरा क्रमांक फ्रान्सचा आहे.
पाच दिवस चालणाऱ्या या दहाव्या एरो इंडिया दोन हजार पंधरा शोमध्ये परदेशी लष्करातली अकरापैकी सात लढाऊ विमानंही सहभागी होणार आहेत. याशिवाय भारतीय बनावटीचं तेजस हे हलकं लढाऊ विमान, ध्रुव हे अत्याधुनिक हेलिकॉप्टर तसंच क्षेपणास्त्र, उपग्रह आणि रडार हे सुद्धा या प्रदर्शनाचं आकर्षण राहणार आहेत. यावेळी भारताबरोबरच स्वीडन, ब्रिटन, चेक रिपब्लिकनमधील हवाई पथकं चित्तथरारक कसरती सादर करणार आहेत. बिहार मंत्रिमंडळातल्या सात मांझी समर्थक मंत्र्यांना संयुक्त जनता दलातून काल निलंबित करण्यात आलं. निलंबनाच्या या कारवाईमुळे बिहारमधल्या घटनात्मक पेचप्रसंगात आणखी भर पडली आहे. येत्या वीस फेब्रुवारीला विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या सुरुवातीला विद्यमान मांझी सरकारला विधानसभेत बहुमत सिद्ध करायचं आहे. विश्वासदर्शक ठरावासंदर्भात पक्षाची व्यूहरचना ठरवण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या विधिमंडळ पक्षाची आज पाटणा इथं बैठक होणार आहे. या बैठकीतल्या निर्णयावर मांझी सरकारचं तसंच बिहारच्या भावी राजकारणाचं भवितव्य ठरणार असल्यामुळे या बैठकीकडे राजकीय नेत्यांचं लक्ष लागलं आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी आज नैसर्गिक तेलाच्या साठ्यानं समृद्ध असलेल्या ओमानच्या परराष्ट्र मंत्र्यांची मस्कतमध्ये भेट घेतली. या भेटीत दोन्ही नेत्यांनी द्विपक्षीय राजकीय, आर्थिक आणि सुरक्षाविषयक मुद्द्यांचा तसंच क्षेत्रीय परिस्थितीचा आढावा घेतला. स्वराज या ओमानच्या दोन दिवसांच्या दौऱ्यावर असून त्या आज ओमानच्या उपपंतप्रधानांचीही भेट घेणार आहेत. ओमानमध्ये विविध क्षेत्रात सात लाख भारतीय कार्यरत असून स्वराज यांनी काल मस्कत इथं भारतीय समुदायाला संबोधित केलं. आगामी अर्थसंकल्पात तसंच येत्या काही दिवसात भारत सरकार आर्थिक सुधारणांना आणखी पोषक वातावरण निर्माण करेल असं सूतोवाच स्वराज यांनी यावेळी केलं. केंद्र सरकारच्या विविध उपक्रमांची माहिती त्यांनी यावेळी उपस्थित भारतीय समुदायाला दिली. ज्येष्ठ कम्युनिस्ट नेते कॉम्रेड गोविंद पानसरे आणि त्यांच्या पत्नी उमा यांची प्रकृती स्थिर असून विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी काल रुग्णालयात जाऊन त्यांची विचारपूस केली. अशा प्रकारचे हल्ले करून डॉक्टर दाभोलकर, पानसरेंसारख्या व्यक्तींचे विचार आणि चळवळ संपू शकते असं जर हल्लेखोरांना वाटत असेल तर फुले, शाहू, आंबेडकरांच्या विचारसरणीच्या महाराष्ट्रातून ते कधीही नष्ट होऊ शकत नाही असं विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. पानसरे दाम्पत्यावर झालेल्या हल्ल्याबाबत आपण मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार असल्याचं माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी सांगितलं.
झालेला आहे. या हल्ल्याच्या निमित्तानं अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत. तर म्हणजे मागच्या तीन चार महिन्यामध्ये राज्यात कायदा सुव्यवस्थेचे गंभीर प्रश्न तयार होत आहेत. महिलांवरचे अत्याचार वाढलेले आहेत, किंबहुना दलितांच्यावर अत्याचार वाढत चाललेले आहेत.
पुरोगामी विचाराला पुढे घेऊन जाताना किंवा अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम करताना डॉक्टर दाभोळकरांवर झालेल्या हल्ल्याच्या नंतर हल्ल्याच्या नंतरही ही चळवळ आम्ही संपवू शकतो असं जर कोणाला वाटत असेल तर मला वाटतं की महाराष्ट्राचं महाराष्ट्र हा फुलेशाहू आंबेडकरांचा विचारावर विचाराचा महाराष्ट्र आहे आणि हा विचार आम्ही कधी कुणीही पुसू शकणार नाही.
पोलीस प्रमुखांशी मी बोललो आणि पोलीस प्रमुखांशी बोलल्यानंतर आणि इथली सर्व परिस्थिती पाहिल्यानंतर मी मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहे. पोलीस प्रमुखांनी चौकशी कशा प्रकारे चाललेली आहे त्याची माहिती दिली. आता त्याच्या एवढ्या माहितीवर कुठलाही निष्कर्ष काढणं योग्य होणार नाही, परंतु अत्यंत भ्याड कृत्य आहे.
महाराष्ट्रात स्वाईन फ्लूचा फैलाव सुरूच असून राज्यात स्वाईन फ्लूच्या नव्या अठ्ठ्याऐंशी रुग्णांची नोंद झाली असल्याचं राज्याच्या आरोग्य विभागानं जारी केलेल्या पत्रकात म्हटलं आहे. यामुळे राज्यातल्या स्वाईन फ्लू बाधित रुग्णांची संख्या पाचशे तीस वर पोहोचली आहे. स्वाईन फ्लूमुळे यावर्षी राज्यात बहात्तर जणांचे बळी गेले आहेत. नागपुरात स्वाईन फ्लूच्या सर्वात जास्त रुग्णांची नोंद झाली असून त्यापाठोपाठ मुंबईत एकशे बावन्न रुग्ण आढळून आले आहेत. देशभरातही स्वाईन फ्लूचा प्रभाव वाढत असून गेल्या चोवीस तासात राजस्थानात आणखी अकरा जण दगावल्यामुळे राज्यातल्या बळींची संख्या एकशे शहात्तरवर पोहोचली आहे. गुजरातमध्येही काल आणखी पाच जण स्वाईन फ्लूमुळे दगावल्यामुळे या राज्यातल्या बळींची संख्या एकशे पंचावन्नवर पोहोचली आहे. देशातल्या विविध भागांमध्ये स्वाईन फ्लूमुळे दगावणाऱ्या रुग्णांच्या संख्येत होत असलेल्या वाढीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांनी काल उच्चस्तरीय बैठक घेतली आणि त्यावरील उपाययोजनांचा आढावाही घेतला. यावर्षी सोळा फेब्रुवारीपर्यंत देशभरातून स्वाईन फ्लूमुळे सहाशेहून अधिक जणांना प्राण गमवावे लागले आहेत. गेल्या वर्षी स्वाईन फ्लूमुळे दोनशे अठरा जण दगावले होते. लोअर पैनगंगा आणि लेंडी प्रकल्पाबाबत वादग्रस्त मुद्द्यांवर तोडगा निघाल्यामुळे या प्रकल्पांची कामं सुरू व्हायला हरकत नसल्याचं महाराष्ट्र आणि तेलंगण या दोन्ही राज्यांनी मान्य केलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल ही माहिती दिली. पाणी प्रश्नासंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि तेलंगणचे मुख्यमंत्री चंद्रशेखर राव यांची राजभवनात महत्त्वपूर्ण बैठक झाली. त्यानंतर फडणवीस यांनी हा मुद्दा स्पष्ट केला. उभय राज्यांच्या सीमेवर असलेल्या लेंडी, लोअर पैनगंगा तसंच प्रणिता चेवल्या धरण प्रकल्पाबाबत काही वाद आहेत. त्यापैकी प्रणिता चेवल्या धरणाच्या उंचीबाबतचा वाद अजून कायम होता. या धरणामुळे महाराष्ट्रातली सातशे एकर जमीन पाण्याखाली जाणार आहे. तेव्हा प्रकल्पाची उंची कमी करण्याचा आग्रह महाराष्ट्रानं लावून धरला. ही विनंती तेलंगणनं काल मान्य केली. यासाठी दोन्ही राज्यांनी एक अभ्यास गट तयार करायचं ठरवलं आहे. सर्व धर्मियांनी एकत्र येऊन उत्सव साजरे करण्याची परंपरा अधिक दृढ व्हावी या उद्देशानं उस्मानाबाद इथं आज शिवरॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. उद्याच्या शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर शिवजयंती महोत्सव समितीनं आयोजित केलेल्या या रॅलीचं स्वागत मुस्लिम संघटनांनी करून हिंदू मुस्लिम एकतेचा इशारा दिला.
आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी हिरवा झेंडा दाखवून या रॅलीचा शुभारंभ केला. छत्रपती शिवाजी महाराज हे सर्व धर्माच्या नागरिकांना आदरानं बरोबर घेऊन उत्तम प्रशासन करणारे राजे होते. धर्माधर्मांमधल्या भेदभावाला त्यांनी कधीही थारा दिला नाही. त्यांच्या या समान नीतीचा स्वीकार करून सर्व धर्मियांनी एकत्र येऊन आपले सण आणि उत्सव साजरे करायला हवेत, असं मत मौलाना मोहम्मद जाफर अली खान यांनी यावेळी व्यक्त केलं. शिक्षकांचं शिबिर म्हणजे अधिवेशन, मागण्या, इशारे, संघटनांच्या निवडणुका, प्रबोधन असेच कार्यक्रम असतात. पण मराठवाड्यातील भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेनं एक स्तुत्य उपक्रम हाती घेतला. तीन दिवसांच्या शिबिरात त्यांनी केलं जलसंधारणाचं काम.
भारतीय शिक्षण प्रसारक संस्था ही मराठवाड्यातली एक अग्रगण्य शिक्षण संस्था. या संस्थेतील शिक्षकांच्या तीन दिवसांच्या शिबिरासाठी जमलेल्या शिक्षकांनी लातूर तालुक्यातील कासारगावच्या नाल्याच्या सरळीकरण आणि खोलीकरणाच्या कामाचा शुभारंभ केला आणि एक किलोमीटर नाल्याचं काम सहज पूर्ण केलं.
आज या श्रमसंस्कार शिबिरामध्ये संस्थेतले तेराशे बत्तीस शिक्षक, प्राध्यापक, कर्मचारी सहभागी आहेत आणि अवघ्या दोन तासामध्ये हे काम संस्थेनं सुरू केलेलं आहे.
भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेच्या वतीनं कासारगावजवळील अरुंद झालेल्या झाडं झुडपं वाढलेल्या नाल्याला जिवंत करण्याचं काम हाती घेण्यात आलं आहे.
लोकसहभाग जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत आपण दुष्काळमुक्त महाराष्ट्र दोन हजार एकोणीस हे उद्दिष्ट साध्य करू शकणार नाही. लोकसहभाग हा त्याच्यामधला मुख्य गाभा आहे.
विवेकानंद सार्धशताब्दीनिमित्त संस्थेनं मराठवाड्यातील पस्तीस गावं विवेक ग्राम म्हणून विकसित करण्याचं ठरवलं आहे. त्या गावांची जलसिंचनाची, शिक्षणाची, आरोग्याची योग्य व्यवस्था करण्याचं संस्थेचं उद्दिष्ट आहे. त्याचाच एक भाग म्हणून कासारगावच्या नाल्याचं काम हाती घेण्यात आलं. कासारगावचा हा नाला चार किलोमीटरचा आहे.
नाल्याचं सरळीकरण, रुंदीकरण, खोलीकरण आम्ही तर करतोच आहोत. त्यातलं आज जवळपास एक किलोमीटरचं काम आम्ही केलेलं आहे. एक लाख पस्तीस हजार लिटर पाणी यावेळेला नाल्यामध्ये थांबेल आणि याचा उपयोग आम्हालाच नव्हे तर परिसरातील सर्व शेतकरी, त्यांचे विहिरी, त्यांचे बोर या सगळ्यांना होणार आहे.
शालेय जीवनात मुलांच्या आयुष्यावर शिक्षकांचा खूप मोठा प्रभाव असतो. त्यामुळे ज्ञानदानाबरोबर श्रमदान करून जलसंधारणाचं काम करण्याचं शिक्षकांचं कार्य मुलांसाठी नक्कीच प्रेरणादायी ठरेल.
देशभरातल्या भटक्या विमुक्त समाजाच्या समस्यांचा अभ्यास करून या समाजाला घटनात्मकदृष्ट्या आधार देण्याकरता प्रयत्न केला जाईल. याबाबतचा अहवाल केंद्र सरकारला नंतर सादर करण्यात येणार असल्याचं राष्ट्रीय भटक्या विमुक्त आयोगाचे अध्यक्ष भिकूजी दादा इदाते यांनी म्हटलं आहे. तुळजापूर तालुक्यातल्या यमगरवाडी इथं काल एका मेळाव्यात ते बोलत होते. या मेळाव्यात भटक्या विमुक्त समाजाच्या वेगवेगळ्या समस्यांवर चर्चा करण्यात आली. या समाजाला रोजगार कसा देता येईल यावरही विचारमंथन झालं. या समाजाच्या लोकांनी बनवलेल्या विविध वस्तूंचं एक प्रदर्शनही भरवण्यात आलं होतं.
भारतीय संविधान सभा आणि संविधान निर्मितीची प्रक्रिया याविषयी मराठी वाचकांना माहिती व्हावी यासाठी देविदास घोडेस्वार यांनी मराठीत अनुवाद केलेल्या संविधान सभा डिबेट्स या ग्रंथाचं प्रकाशन राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू डॉ विनायक देशपांडे यांच्या हस्ते काल नागपुरात करण्यात आलं. हा ग्रंथ सुमारे नऊ हजार पानांचा असून दहा खंडात विभागला गेला आहे.
सर्वसामान्य माणसाला ते साहित्य मराठी भाषेतून उपलब्ध व्हावं. महाराष्ट्र त्यांची कर्मभूमी आहे आणि मग या माध्यमातून संविधान निर्माता डॉक्टर बी आर आंबेडकर यांचा परिचय सर्वसामान्य लोकांना व्हावा. त्या आधारावर लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान निर्मितीच्या प्रक्रियेतील योगदानाबद्दल योग्य मूल्यांकन करावं यासाठी आम्ही हा उपक्रम राबवलेला आहे.
देशातल्या तसंच राज्यातल्या महानगरांमधल्या नागरिकांना अँड्रॉइड फोनद्वारे शहरातील हवामानाची माहिती देणारी यंत्रणा पुण्यातल्या I am D या संस्थेनं तयार केली आहे. केंद्रीय भूविज्ञान विभागाचे सचिव शैलेश नायक यांनी या ॲपचं काल उद्घाटन केलं. या यंत्रणेद्वारे शहरातल्या वातावरणातील बदल, वाढवणारं वाढणारं प्रदूषण अशा प्रकारची माहिती नागरिकांना फोनवर मिळवता येणार आहे. दिल्ली, मुंबई, पुणे, कोलकाता तसंच चेन्नई या ठिकाणी पहिल्या टप्प्यात हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. मुंबईतली वाहतुकीची कोंडी आणि अपघातांचं वाढतं प्रमाण लक्षात घेता मुंबईच्या रस्ता सुरक्षेसाठी राज्य सरकारनं काल ब्लूमबर्ग या आंतरराष्ट्रीय कंपनीबरोबर पाच वर्षांचा सामंजस्य करार केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ब्लूमबर्ग कंपनीचे मायकेल ब्लूमबर्ग यांनी काल मुंबईतल्या सह्याद्री अतिथीगृहात या सामंजस्य करारावर स्वाक्षऱ्या केल्या. या कराराअंतर्गत ही कंपनी रस्ते सुरक्षेसाठी शंभर कोटी रुपयांची मदत करणार आहे. सीआयआय अर्थात भारतीय उद्योग महासंघातर्फे आज मुंबईत हरित रसायनशास्त्रातले नवे कल या विषयावर शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. रासायनिक उत्पादनं आणि प्रक्रियेमध्ये घातक पदार्थांचं उत्सर्जन कमी करणं हे हरित रसायनशास्त्राचं प्रारूप आहे, असं रसायनं आणि खत विभागाचे सचिव सुरजित कुमार चौधरी यांनी यावेळी सांगितलं. हरित रसायनशास्त्रामुळे प्रदूषणाला आळा घालणं शक्य होईल असं ते म्हणाले. स्वच्छ भारत अभियानात तसंच रोजगार निर्मितीमध्ये रसायन उद्योगाचं योगदान यावरही या शिबिरात चर्चेचं आयोजन करण्यात आलं. आज विविध क्षेत्रात महिला यशाची उत्तुंग शिखरं पार करत आहेत. भंडारा इथल्या कोरंभी गावच्या महिलाही अशाच. या महिलांनी मत्स्यपालनाचा व्यवसाय करून नवा आदर्श निर्माण केला आहे.
तिच्यात जिद्द असते काहीतरी करून दाखवण्याची, स्वतःचं अस्तित्व अधोरेखित करण्याची. गरज असते ती तिच्या मागे खंबीरपणे कुणीतरी उभं राहण्याची, तिच्या प्रयत्नांना प्रोत्साहन देण्याची. भंडारा जिल्ह्यातल्या कोरंबी गावातल्या पंचवीस महिलांच्या बाबतीतही नेमकं असंच झालं. स्वतःचा चरितार्थ स्वतः चालवायचा या जिद्दीनं या महिलांनी एकत्र येऊन वैनगंगा बचत गट स्थापन केला आणि त्याच्या माध्यमातून मत्स्यपालन व्यवसाय करण्यास सुरुवात केली. हा व्यवसाय नेमका कसा करायचा, याकरता लागणारं आर्थिक पाठबळ कसं उभं करायचं, अशा अनेक अडीअडचणी इतरांप्रमाणे त्यांनाही आल्या. पण भंडारा इथलं महिला आर्थिक विकास महामंडळ आणि आत्मा कृषी विभाग मंडळ या महिलांच्या पाठीशी ठामपणे उभं राहिलं आणि या महिलांनी मत्स्यपालन व्यवसाय सुरू केला.
मत्स्य व्यवसाय आम्हाला आत्मा आत्माकडून एक लाख रुपयाचं अनुदान दिलेलं आहे. जिल्हा परिषदवाल्यांकडून अडीच लाख आहे आणि ग्रामीण विदर्भ ग्रामीण बँककडून साडेबारा लाखाचं लोन सँक्शन झालेलं आहे. त्याचे ते सर्व मदतनीस म्हणून आम्हाला देण्यात आलेले आहे. ते सर्व मिळून आम्ही हा लोन आम्ही हा व्यवसाय सुरू केलेला आहे.
आम्ही आमच्या मच्छी गटामध्ये पंचवीस महिला आहोत. आम्ही आम्ही पाच पाच महिलांच्या पाळी लावतो. स संध्याकाळी पाच आणि सकाळी पाच महिला येतो. रोज खाद्य टाकायला सकाळी नऊ वाजता येत नऊ वाजता खाद्य टाकतो आणि सायंकाळी पाच वाजता खाद्य टाकतो. आम्ही आमचे पाच केज आहेत. आम्ही प्रत्येक केज एका केजला नऊ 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 किलो खाद्य असे पाच पूर्ण पाच केज मिळून पंचेचाळीस किलो खाद्य टाकतो.
नवीन काहीतरी करायचं असं सगळेच जण ठरवतात, पण ते सत्यात उतरवून यशस्वी करणारे मात्र फारच विरळ. या महिला त्यापैकीच एक.
प्राचार्य हा विद्यार्थी, समाज, राजकारण आणि सरकार यांच्यामधला महत्त्वाचा दुवा आहे. गुणवत्ता वाढीसाठी प्राचार्याचा सहभाग महत्त्वाचा असून त्यांना कार्य करताना पूर्ण स्वातंत्र्य मिळालं पाहिजे असं मत स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू पंडित विद्यासागर यांनी व्यक्त केलं. प्राचार्य महासंघाच्या वतीनं जळगावमधल्या मूलजी जेठा महाविद्यालयाच्या आवारात पस्तीसाव्या राज्यस्तरीय प्राचार्य अधिवेशनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या अधिवेशनाचं उद्घाटन पंडित विद्यासागर यांच्या हस्ते काल झालं, त्यावेळी ते बोलत होते. केसीई सोसायटीचे अध्यक्ष नंदकुमार बेंडाळे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित केलेल्या या दोन दिवस चालणाऱ्या संमेलनाला राज्यभरातून अनेक प्राचार्य उपस्थित आहेत. अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा इथं संत नागेबाबा प्रतिष्ठानच्या वतीनं कालपासून दोन दिवसीय कृषी, शैक्षणिक, साहित्य, उद्योग आणि आरोग्यविषयक प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. या प्रदर्शनाद्वारे शेतकऱ्यांना कृषी अवजारं, खतं, बियाणं, शेतीविषयक आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती देण्यात येत आहे. तसंच उद्योग व्यवसायासंबंधी विविध उत्पादनांची ओळख, शैक्षणिक संस्था, आरोग्यविषयक मोफत तपासणी आणि व्यसनमुक्तीवर प्रबोधनही या प्रदर्शनात करण्यात येत आहे.
संत नागेबाबा प्रतिष्ठानचे मार्गदर्शक कडूभाऊ काळे यांच्या मार्गदर्शनानुसार या प्रदर्शनात कृषी, शैक्षणिक साहित्य, उद्योग आदींची माहिती देणारे दोनशेहून अधिक स्टॉल्स उभारण्यात आले आहेत. आंखों ही आंखों में इशारा हो गया, ये दिल और उनकी निगाहें के साये अशी एकापेक्षा एक दर्जेदार गीतं ज्यांनी हिंदी चित्रपटसृष्टीला दिली त्या ज्येष्ठ शायर गीतकार जानिसार अख्तर आणि ज्ञानपीठ पुरस्कार विजेते अली सरदार जाफरी यांच्या जन्मशताब्दीनिमित्त बलराज साहनी शाहीर लुधियानवी फाउंडेशनतर्फे नुकतंच पुण्यात एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात गझलकार प्रदीप निफाडकर यांना भारत सासणे यांच्या हस्ते जानिसार अख्तर पुरस्कार तर लेखक प्राध्यापक विश्वास वसेकर यांना अली सरदार जाफरी पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ अभिनेत्री मधु कांबीकर तसंच सुरेश टिळेकर आदी मान्यवर उपस्थित होते. हिंदी चित्रपटसृष्टीत अलौकिक प्रतिभेच्या शायरांनी उर्दू भाषा समृद्ध केली ही कदाचित तडजोड असू शकते, मात्र त्यामुळे तिचं मूल्य कमी होत नाही असं प्रतिपादन सासणे यांनी यावेळी केलं. बदलत्या काळासोबत चालण्यासाठी तसंच खाजगी क्षेत्राशी स्पर्धा करताना अनेक शासकीय निमशासकीय कार्यालयं आपल्या कार्यपद्धतीत बदल करताना दिसत आहेत. त्यानुसार भारतीय टपाल विभागानं ही कात टाकली आहे. त्यावर हा एक दृष्टिक्षेप.
पत्र हा शब्द उच्चारला की पूर्वीच्या काळातले अनेक जिव्हाळ्याचे तसंच भावनिक प्रसंग आजच्या ज्येष्ठांच्या डोळ्यासमोर आपोआपच उभे राहतात. मात्र आधुनिक तंत्रज्ञानाच्या विकासामुळे पोस्टमनकडून येणारं पत्र जीवनातून हळूहळू लुप्त व्हायला लागलं आणि त्याची जागा ईमेल आणि सोशल मीडियानं घेतली. मात्र पूर्वी घराघरात पत्र पोहोचवण्याचं काम करणाऱ्या टपाल विभागानं मात्र बदलत्या काळानुसार आपल्या कामाच्या शैलीत बदल करून आजही आपला ग्राहक वर्ग कायम राखण्यात यश मिळवलंय. सद्यस्थितीमध्ये बाजारात अनेक खाजगी आणि सहकारी बँका उपलब्ध असल्या तरी आजही जुन्या काळातल्या लोकांचा पैसे ठेवण्यासाठी टपाल विभागावरच विश्वास आहे. परिणामी असंख्य बँकांशी स्पर्धा करत असतानाही टपाल खात्यात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक होत असल्याचं दिसून येतंय. हेच हेरून टपाल विभागानं पैसे जमा करणाऱ्यांसाठी आता कोअर बँकिंग प्रणाली देशभरातल्या मुख्य आणि उपटपाल कार्यालयांमध्ये सुरू केली आहे. त्यात मुंबई, पुणे, औरंगाबाद आणि नाशिकसह राज्यातली एकशे सतरा टपाल कार्यालयं कोअर बँकिंगनं जोडण्यात टपाल विभागाला यश आलंय. आर्थिक व्यवहार सुलभ करण्याच्या उद्देशानं टपाल विभागानं सुरू केलेली ही अत्याधुनिक सुविधा कौतुकास पात्र आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
जळगाव जिल्ह्यातल्या मुक्ताईनगर इथं महाशिवरात्रीनिमित्त कालपासून सुरू झालेल्या संत मुक्ताई आणि चांगदेव महाराजांच्या यात्रेला भाविकांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली आहे. यावर्षी यात्रेला महाराष्ट्र आणि सीमेवरील मध्य प्रदेश आणि गुजरात राज्यांमधून सुमारे दोनशे छप्पन्न दिंड्या दाखल झाल्या आहेत. यात्रेनिमित्त गेल्या दोन दिवसांपासून वारकरी संप्रदायाचे लाखो भाविक मुक्ताईनगर इथं दाखल झाले आहेत. यात्रेला येणाऱ्या भाविकांची गर्दी पाहता प्रशासनातर्फे चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असून आरोग्य विभागानंही आपल्या वैद्यकीय पथकांद्वारे चोवीस तास सुविधा उपलब्ध करून दिली आहे. राज्य परिवहन महामंडळातर्फे भाविकांसाठी विशेष बस गाड्यांची सोयही करण्यात आली आहे. उद्या या यात्रेची सांगता होईल. हिंदी चित्रपट गीतांना गझलांचा साज चढवणारे संगीतकार खय्याम आज एकोणनव्वदाव्या वर्षात पदार्पण करत आहेत. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीतर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा.
पन्नासच्या दशकात चित्रपटसृष्टीत आपल्या संगीताच्या सुरांनी खय्याम यांनी रसिकांना वेड लावलं होतं. संगीतकार म्हणून आपल्या कारकिर्दीत मोजक्याच पण दर्जेदार चित्रपटांना संगीत देऊन खय्याम यांनी रसिकांच्या मनात वेगळी जागा निर्माण केली आहे. मनस्वी कलाकार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या खय्याम यांना संगीतासोबतच काव्याची उत्तम जाण होती. त्यामुळेच साहिर लुधियानवी, हसरत जयपुरी यासारख्या गीतकारांच्या शब्दांना तेवढंच उत्कट सुरांचं कोंदण त्यांनी चढवलं. ते शब्द आणि सूर चित्रपटाच्या आणि कलाकारांच्या भावनांचं अमूर्त रूपच होतं. त्यांच्या संगीतानं उर्दू काव्याची नजाकतही चांगलीच खुलली. त्यांनी प्रस्थापित गायकांसोबतच नव्या गायकांनाही संधी दिली. तलत अजीज हे त्यातलंच एक नाव. हीर रांझा, नूरी, बाजार, उमरावजान, थोडीसी बेवफाई, रझिया सुलतान, कभी कभी अशा अनेक चित्रपटातून त्यांनी उत्तमोत्तम गीतांचा नजराणाच रसिकांना दिला. संगीत क्षेत्रातल्या त्यांच्या विशेष कामगिरीसाठी त्यांना पद्मविभूषण, पद्मश्री, संगीत नाटक अकादमी, लता मंगेशकर पुरस्कार, तब्बल सहा वेळा फिल्मफेअर पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आलं आहे. या वाढदिवसानिमित्त दूरदर्शननं घेतलेल्या त्यांच्या खास मुलाखतीत त्यांनी आपला संगीतमय प्रवास रसिकांसमोर उलगडला. या मुलाखतीचा हा संपादित अंश.
कभी कभी बहुत से नगमात में, या उनको नगमात तो नहीं कहना चाहिए, गानों में आ, कुछ वल्गर अल्फाज आते हैं, मीनिंग उसके वल्गर निकलते हैं, तो वो अच्छा नहीं लगता। इतना ही. बाकी म्यूज़िक तो म्यूज़िक है,
हं.
म्यूज़िक की जो नोटेशन है, सरगम है, वो चेंज नहीं होती, वो वही है, उसका कुछ संगीत का नहीं, लेकिन बोल ये होते हैं उनके.
जी. जी. हं. जी हाँ.
और फिर दूसरा एक और मैं ये जो बहुत ज़्यादा शोर वाला म्यूज़िक जो है ना, धुम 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 जो होती है, इससे बच्चों के जहन पर बहुत असर बुरा होता है. नज़्म को कंपोज करना बहुत मुश्किल है. गज़ल कंपोज हो जाती है बड़ी आसानी से, गीत, भजन सब अच्छी तरह हो जाते हैं, लेकिन नज़्म को कंपोज करना बहुत मुश्किल होता है. तो ये नज़्म वो सुबह कभी तो आएगी, वो सुबह कभी तो आएगी, इन काली सदियों के सर से जब रात का आंचल ढलकेगा, जब दुख के बादल पिघलेंगे, जब सुख का सागर छलकेगा, जब अंबर झूम के नाचेगा, जब धरती नगमे गाएगी, वो सुबह कभी तो आएगी.
कभी कभी मेरे दिल में ख्याल आता है कि जैसे तुझको बनाया गया है मेरे लिए.
ये भी तो गाना था. विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज बांगलादेशच्या दोनशे अडुसष्ट धावांच्या आव्हानाचा पाठलाग करताना अफगाणिस्तानच्या संघाची चांगलीच दमछाक उडाली आहे. संघाच्या दहा धावाही फलकावर लागल्या नसताना त्यांचे तीन फलंदाज तंबूत परतले. बांगलादेशनं आज नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी स्वीकारली. मात्र अफगाणिस्तानच्या माऱ्यापुढे झटपट धावा करणं बांगलादेशच्या फलंदाजांना सुरुवातीपासूनच जमलं नाही. आघाडीच्या फळीनं खेळपट्टीवर टिकून राहण्यात यश मिळवलं असलं तरी मोठी धावसंख्या उभारण्यात त्यांना यश मिळालं नाही. शाकिब अल हसन आणि मुशफिकर रहीम या जोडीनं मात्र फटकेबाजी करून बांगलादेश संघाला सुस्थितीत नेऊन ठेवलं. रहीमनं एकाहत्तर तर हसननं त्रेसष्ट धावा केल्या. तळाच्या फलंदाजांनी मात्र फारसा टिकाव धरला नाही. अखेर निर्धारित पन्नास षटकात बांगलादेशानं सर्वा सर्वबाद दोनशे सदुसष्ट धावा जमवल्या. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा अफगाणिस्तानच्या चार बाद सदुसष्ट धावा झाल्या होत्या. आणि आता हवामान वृत्त. विदर्भ आणि कोकणात काल तुरळक ठिकाणी किमान तापमान सरासरीपेक्षा दोन ते चार अंश सेल्सिअसनं कमी राहिलं, तर मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी दोन ते सहा अंश सेल्सिअसनं अधिक नोंदवण्यात आलं. येत्या अठ्ठेचाळीस तासात राज्यात हवामान सर्वत्र कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. येत्या पाच वर्षात मेक इन इंडियाच्या माध्यमातून देशाची संरक्षण सिद्धता दुप्पट करण्याचा पंतप्रधानांचा निर्धार. संरक्षण क्षेत्रात परदेशी उद्योजकांनी भारताशी धोरणात्मक भागीदारी करावी, पंतप्रधानांचं आवाहन. देशभरात स्वाईन फ्लूच्या रुग्णसंख्येत वाढ, महाराष्ट्रात अठ्ठ्याऐंशी नवे संशयित रुग्ण. महाराष्ट्र आणि तेलंगण यांच्यातला धरण प्रकल्पांचा वाद संपुष्टात, मुख्यमंत्र्यांची शिष्टाई यशस्वी. आणि विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत बांगलादेशच्या आव्हानाचा पाठलाग करताना अफगाणिस्तानची दमछाक. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.